शिंदेमळा परिसरात असणाऱ्या पंचशील नगर येथे कौटुंबिक कारणातून एका महिलेने दुसऱ्या महिलेवर चाकूने हल्ला केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी सौ लीना सुभाष ढंग वय वर्ष बेचाळीस राहणार SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी भानुताई कुमार माने वय वर्ष पस्तीस राहणार पंचशील नगर SANGLI यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी जखमी लीना ढंग या आपल्या कुटुंबांसह शिंदेमळा परिसरातील पंचशील नगरमध्ये राहतात. संशयित भानुताई माने या देखील याच परिसरात राहतात. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी दहा वाजण्याच्या सुमारास संशयित भानुताई माने या ढंग यांच्या घरापुढे आल्या. त्यांनी माझा संसार मोडला आहेस असं म्हणून चाकूने हातातील चाकूने हल्ला करून त्यांना जखमी केले. घडलेल्या या प्रकरणानंतर लीना ढंग यांनी उपचारासाठी दाखल केले गेलं. या ठिकाणी उपचार केल्यानंतर त्यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित भानुताई माने यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.